वाराणसीमध्ये आज पंतप्रधान मोदींनी लोकसभेचं नामांकन दाखल केलं. या कार्यक्रमादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह एकूण 12 मुख्यमंत्र्यांनी त्यांना पाठिंबा दिला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू आणि एलजेपीचे नेते चिराग पासवान हे देखील उपस्थित होते. याशिवाय पंतप्रधानांसोबत 4 प्रस्तावक होते. प्रस्तावक कोण असतात आणि हे 4 प्रस्तावक नेमके कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रस्तावक कोण असतात? निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवाराकडे संबंधित विधानसभा किंवा संसदीय मतदारसंघाचा नोंदणीकृत मतदान असलेला प्रस्तावक आवश्यक आहे. उमेदवार किंवा प्रस्तावक दोघांनीही नामनिर्देशन पत्रावर स्वाक्षरी करणं आवश्यक आहे. लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 नुसार मान्यताप्राप्त राज्य किंवा राष्ट्रीय पक्षाच्या उमेदवाराला फक्त एक प्रस्तावक आवश्यक असतो, तर अपक्ष उमेदवार किंवा मान्यता नसलेल्या पक्षाच्या उमेदवाराला त्यांच्या नामांकनाला मान्यता देण्यासाठी 10 प्रस्तावकांची आवश्यकता असते. प्रस्तावक कोण कोण असू शकतं? हे निबंधकांचे कर्मचारी, निवडून आलेले स्थानिक सदस्य, स्थानिक प्रशासकीय संस्थेचे सदस्य, पोस्टमन, शिक्षक, आरोग्य सेवक व डॉक्टर यासारख्या जनमानसांवर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्ती, तसेच अंगणवाडी, आशा कर्मचारी, स्थानिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी इत्यादी असू शकतात. प्रस्तावकाचं वय 18 वर्षापेक्षा अधिक असलं पाहिजे व प्रस्तावकाची गुन्हेगारी पार्श्वभूमी असता कामा नये. प्रस्तावकांची निवड करताना जातीय समीकरणांचाही विचार करण्यात आल्याची चर्चा यावेळी दिसतीये. प्रस्तावकांची निवड करण्यासाठी मागील 15 दिवसांपासून चर्चा सुरू होती. सुरुवातीला 50 जणांची नावे काढण्यात आली, त्यातून 18 जणांची नावे पुढे आली. या नावांवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय महामंत्री सुनील बन्सल यांच्यासोबत चर्चा केली होती. चर्चेनंतर 4 जणांची नावे अंतिम करण्यात आली आहे. सगळ्यात पहिलं नाव येतं ते पंडित गणेश्वर शास्त्री यांचं. हे ब्राह्मण समाजाचे सदस्य आहेत. ज्योतिष गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी अयोध्या राम मंदिराच्या अभिषेकासाठी शुभ मुहूर्त ठरवला होता. याशिवाय राम मंदिराच्या भूमिपूजनाचा शुभ मुहूर्तही त्यांनी ठरवला होता. काशी विश्वनाथ धामच्या उद्घाटनासाठी त्यांनी एक शुभ मुहूर्त निवडला होता. आचार्य गणेश्वर शास्त्री यांना द्रविड जगद्गुरू रामानंदाचार्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. गणेश्वर शास्त्री मूळचे दक्षिण भारतातून काशीला आले. सध्या ते काशीच्या रामघाट परिसरात गंगेच्या काठावर राहतात. यात दुसरं नाव येतं ते बैजनाथ पटेल यांचं. ओबीसी समाजातील RSS स्वयंसेवक ते आहेत. प्रस्तावक म्हणून समर्थनार्थ ते उभे आहेत. बैजनाथ पटेल हे जनसंघाचे कार्यकर्ते असून ते सेवापुरी गावात राहतात. सेवापुरी आणि रोहणी या विधानसभेत 2 लाखांहून अधिक मतदार राहतात. यामध्ये तिसरं नाव येतं ते लालचंद कुशवाहा यांचं. ओबीसी समाजातील आणखी एक सदस्य या 4 प्रस्तावकांच्या लिस्टमध्ये सामील झालेत. चौथं नाव यात येतं ते संजय सोनकर यांचं. दलित समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि सोनकर प्रस्तावकांच्या गटात आणखी एक विविधता घेऊन आले आहेत. मोदींनी निवडलेल्या 4 प्रस्तावकांबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जातीय समीकरण समतोल करण्याचा मोदींचा प्रयत्न आहे का? आपलं मत कमेंटमध्ये नक्की प्रदर्शित करा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Sudarshan मराठी.